Vasai Virar महानगरपालिकेमध्ये सध्या आपल्याला खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे.
आमच्या एका महिलेचा जीव या ठिकाणी गेलेला आहे, तिचा खून केलेला आहे, खुनी आहे.
महानगरपालिका जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहे, अभियंते जबाबदार आहे.
तो रस्ता अगदी बंद आणि त्याला 4 दिवसात खड्डे पडतात. कमिशन नाही मिळालं तर कामं तुम्ही करणार नाही.
इतके खड्डे आहेत, इतके खड्डे आहेत की आपल्याला चुकून जावं लागतं. त्या खड्ड्यात कोणाचा ऍक्सिडेंट होतो, कोणाचा पाय तुटतो, कोणाचा जीव जातो.
रस्त्यावर पडू नका. दुर्दैवी त्या खड्ड्यामुळे दुर्दैवी महिलेचा मृत्यू झालेला आहे.
Vasai Virar महानगरपालिकेमध्ये सध्या आपल्याला खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. आपण काही दिवसापूर्वी एक बातमी वाचली असेल की विरार जकात नाका इथे एका शिक्षिकेचा खड्ड्यामध्ये पडून मृत्यू झाला. Teresa Lopes असे त्या शिक्षिकेचं नाव होतं. त्यांचा गुन्हा एवढाच होता की त्या फक्त स्कूटीने जात होता, समोर एक खड्डा होता आणि खड्ड्यामध्ये त्यांची स्कूटी पडली आणि स्कूटी पडल्यानंतर त्यांना खाली जखम झाली आणि त्या जागेवरतीच गेल्या. असे अनेक लोक या खड्ड्यांमुळे Vasai Virar महानगरपालिकेमध्ये दगावले गेले आहेत. परंतु तरीसुद्धा Vasai Virar महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, त्यांचे डोळे उघडत नाहीये. आणि कमालीची बाब म्हणजे अशा एकाही अधिकाऱ्यावरती किंवा अशा एकाही ठेकेदारावरती कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाहीये. Vasai Virar महानगरपालिका क्षेत्राच्या लोकांचं जीवन काही इतकं स्वस्त झालेलं आहे का? तुम्ही पाहत असाल की दरवेळी आपण खड्ड्यामध्ये असतो. आपण कामाला जात असताना, आपण मार्केटमध्ये जात असताना, आपल्या मुलांना शाळेला सोडायला जात असताना आपण खड्डे चुकवून जातो, आपण आपला जीव धोक्यात टाकून जातो. इतके खड्डे तुम्ही मागे सुद्धा पाहत असाल, एवढे मोठे मोठे खड्डे Vasai Virar महानगरपालिकेत आहेत. का एखाद्या ठेकेदारावरती कारवाई होत नाही? का दरवर्षी अशा ठेकेदारांना पुन्हा पुन्हा ठेके दिले जातं? ज्या ठेकेदारांनी जे काम केलंय ते निकृष्ट दर्जाचं असतं, त्याला 6 महिन्यात खड्डे पडतात. आता ते 7 करोड 8 करोडचे जे रोड आज उंचावलेले आहेत, टोळींचा रोड असेल, एव्हर्शन सिटी ते वसई जाण्याचा रोड असेल, अशा आणि द्वारका हॉटेलपासूनचा रोड असेल, आता 5 महिने नाही झालेले, 2 महिने झाले, त्या रोडला सुद्धा खड्डे पडलेले आहेत. आता आपल्याला हे विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण Vasai Virar महानगरपालिका काय खड्ड्यामध्ये राहतो का? आपण टॅक्स पेयर आहोत, आपण दरवर्षी टॅक्स पे करतो. आपण एक वर्ष जर घरपट्टी भरली नाही तर महानगरपालिका आपल्याला नोटीस पाठवते, आपल्या प्रॉपर्टी जप्त करायला येते. मग ठेकेदारांवरती कारवाई का होत नाही?
आमच्या एका महिलेचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. तो जीव नुसता गेला नाही, तिचा खून केलेला आहे. आणि हे सगळे खुनी आहेत, हे सगळे अधिकारी आहेत, ते सगळे खुनी आहेत. त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल हा झालाच पाहिजे. आणि जोपर्यंत हा दाखल होणार नाही तोपर्यंत आपण त्या ठिकाणी बसून राहणार आहोत. राहणार की नाही?
Teresa Lopes ही आत्ताच जी घटना घडलेली आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्या मृत्यूसाठी महानगरपालिका जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहे, अभियंते जबाबदार आहे. त्यांचा जाब विचारण्यासाठी काही सुज्ञ नागरिकांनी महानगरपालिकेच्या विरोधात पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढला होता आणि ठेकेदार आणि आयुक्तांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलं होतं. हा एक संघर्ष आता स्थानिक जे रहिवासी आहेत, स्थानिक जे नागरिक आहेत त्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु हे असे ठेकेदार, असे आयुक्त, असे सहाय्यक आयुक्त, असे इंजिनियर किती किती असे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्या नागरिकांचा जीव घेणार आहेत, ही एक विचार करण्याची गोष्ट आलेली आहे.
मी नाही म्हणणार हा अपघात आहे, हा खून आहे, हा खून आहे. जेव्हापासून प्रशासकीय काल सुरू झालाय तेव्हापासून हा फक्त आपल्या खिशा भरायची कामं करतो. तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल इंग्रजांच्या काळची अजूनही इमारती आहेत, व्यवस्थित आहेत. मग हे रस्त्याचे ज्यांना कॉन्ट्रॅक्ट देता त्यांच्याकडनं तुम्ही परत चेक नाही करत तो रस्ता कसा बनला आहे. तो रस्ता अगदी बनला आणि त्याला 4 दिवसात खड्डे पडतात. मग तुम्ही फक्त पैसे खायची कामं करता, नागरिकांचा टॅक्स चोरायची तुम्ही कामं करता. कमिशन नाही मिळालं तर कामं तुम्ही करणार नाही. हा तुम्ही नियम सेट करून ठेवलाय. एक टक्केवारी सेट केले, तुला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे तू एवढी टक्केवारी द्यायची. मग आमच्या नागरिकांचेच पैसे तुम्ही घशात घालता आणि आमचाच जीव घेणार, आमचाच बळी घेणार. आणि हे किती दिवस चालणार? हे नाही चालणार आता. आता आमच्यासारखी सर्व जनता मिळून ह्याच्या विरुद्ध लढा पुकारणारच. आणि ह्या ताईचा जो खून झालाय, अपघात नाहीये सर, हा खूनच आहे. ह्या खुनाचा जोपर्यंत तुम्ही बदला आम्ही घेत नाही तोपर्यंत नाही थांबणार.
मित्रांनो, अभि पाहत असाल, तुम्ही जात असाल तेव्हा इतके खड्डे आहेत, इतके खड्डे आहेत की आपल्याला चुकून जावं लागतं, त्या खड्ड्यात चुकून जावं लागतं. त्या खड्ड्यामध्ये कोणाचा ॲक्सिडेंट होतो, कोणाचा पाय तुटतो, कोणाचा जीव जातो. आता या ठेकेदारांना एक त्यांच्यावरती कारवाई करण्याची वेळ आलेली आहे.
हे रस्ते, हे खड्डे, ही सगळी देणगी आहे आपल्याला, हे आपण कर भरतो. त्यामुळे प्रत्येक इथे मतदारांनी, जागरूक नागरिकांनी जागरूक व्हा. आपण कोणाला निवडतोय, आपण कोणाला मतदान करतोय. मी एवढंच सांगू इच्छिते की एक मतदान आपलं महत्वाचं मत आहे, ते अशा व्यक्तीला द्या जो खरंच आपल्यासाठी काहीतरी करू इच्छितो. इतकं वाईट वाटलं की रस्त्यावर पडून एका दुर्दैवी, त्या खड्ड्यामुळे दुर्दैवी महिलेचा मृत्यू झालेला आहे.
या अशा ठेकेदारांना त्याची काहीच भीती नाही आहे, आयुक्तांना त्याची भीती नाही आहे, कारण हे सगळे माजलेले आहे. 2700 करोडचे महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये शेकडो करोड रुपये हे रस्त्यावरती खर्च केले जातात. तुम्ही पाहत असाल जेव्हा मॅरेथॉन येते तर कसे रस्ते चकाचक केले जातात, मॅरेथॉनचा रोड सुद्धा चकाचक केला जातो. वसंतनगरी एरिया, वसईचा एरिया, वसई वेस्टचा एरिया, नालासोपाराचा एरिया, इथून ती मॅरेथॉन जाते. तुम्ही आत्ताच या मॅरेथॉनच्या रोडवर बघाल तर त्या मॅरेथॉनच्या रोडवरती एवढे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत. म्हणजे इकडे 200-300 करोड रुपये खर्च करायचे आणि परत तेच खड्डे होते. म्हणजे हे पैसे भ्रष्टाचाराच्या मार्फत ठेकेदारांच्या खिशात, अधिकाऱ्यांच्या खिशात, आयुक्तांच्या खिशात जातात. त्यामुळे आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आता आपल्याला लढा उभा करण्याची वेळ आलेली आहे आणि या खड्ड्यांच्या विरोधामध्ये एक मोठं आंदोलन उभं होत आहे. या आंदोलनामध्ये सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी या खड्ड्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, आयुक्त आहेत यांना जाब विचारावा आणि ज्याप्रमाणे Teresa Lopes यांच्या मारेकऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी जो एक लढा स्थानिकांनी सुरू केलेला आहे त्याला सुद्धा सपोर्ट करावा, एवढंच मी म्हणेन. धन्यवाद.